नमस्कार, मी रश्मी. Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या maharashtra त प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मान सन्मान देण्याची पद्धत, रूढी, परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. याच परंपरा सुरू झाल्या त्यामागे देखील पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचं लक्षात येत आहे. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यांसारख्याच आणखीन एक महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. तो आपण उत्साहाने साजरा करतो. नवीन वर्षातला हा पहिला सण आहे. तर मकर संक्रांतीची सुरुवात कशी झाली हेच आपण या स्पेशल रिपोर्टमधून पाहणार आहोत.
मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी sankranti देवीनं संकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केलं. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता, म्हणून त्या दिवसाला मकर sankranti असं नाव पडलं. तर दुसरी कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तकं मंदार पर्वतात पुरले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं म्हणतो. एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे. मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे, म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असं म्हटलं जातं. दुसरीकडे मकर संक्रांत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि थंडी कमी होते असं प्रत्येकाला वाटतं आणि हा सूर्यदेव तापायलाच तयार नसतो. तो तयार होतो ते या मकर संक्रांतीपासून. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस हा मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. सूर्याची तीव्रता दाहकतेत बदलत पुढे पुढे सरकायला लागते आणि साधारण दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने रथसप्तमी असते असं म्हणतात. रथसप्तमीपासून सूर्याच्या रथाला घोडे लागतात आणि सूर्यदेव चांगलेच मनावर घेतल्याप्रमाणे आग ओकायला सुरुवात करतात अशी देखील कथा आहे. मकर संक्रांतीला सुहासिनी एकमेकींना सुगड्याचं वाण देतात. ऊस, हरभरे, बोर, गव्हाच्या ओंब्या, तीळ सुगड्यात भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया आजच्या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसतात. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची आणि एकमेकांना देण्याची देखील प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ याच सणाला मिळते बरं का. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्यानं या थंडीच्या मोसमात आपल्या शरीरात आवश्यक उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करतं आणि याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी.
आजच्या दिवशी पतंग देखील अनेक ठिकाणी उडवले जातात. पतंग उडवण्याचं शास्त्रीय कारण पाहिलं तर आपल्याला सहज लक्षात येईल की थंडीच्या या दिवसांमध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरता पतंगीपेक्षा चांगलं कारण कोणतंही असू शकत नाही. म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. मकर संक्रांतीला अनेक भागामध्ये वेगवेगळी नावं देखील आहे. तमिळनाडूमध्ये ताड pongal म्हणतात. उत्तराखंड, गुजरातमध्ये या सणाला uttarayan म्हणतात. जम्मूमध्ये uttarayan बोलतात. काश्मीर खोऱ्यात शिशूर संक्रांत बोलतात. हिमाचल प्रदेश आणि पंजाब, हरियाणा यामध्ये माघी या सणाला संबोधलं जातं. तर आसाममध्ये भोगली बिहू असं म्हणतात. उत्तर प्रदेश आणि पश्चिम बिहारमध्ये खिचडी, तर पश्चिम बंगालमध्ये पौष sankranti असं म्हटलं जातं. कर्नाटकामध्ये मकर संक्रमण असं म्हटलं जातं. तर maharashtra मध्ये makarsankranti म्हणून आजच्या दिवसाला संबोधलं जातं. अशा प्रकारे संक्रांतीचं एक विशेष महत्त्व आहे आणि नवीन वर्षातील हा पहिला सण असल्यानं याला विशेष असं महत्त्व प्राप्त होतं. अशाच प्रकारचे नवनवीन स्पेशल रिपोर्ट पाहण्याकरता देशोन्नतीला फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा Deshonnati. नमस्कार.